नमस्कार, मी म प्राध्यापक Mastan Shaikh sir, B Ed semester first उद्या बारा तारखेला जो पेपर आहे त्या पेपरच्या संदर्भामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन, जे की तुम्हाला परीक्षेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे प्र प्रश्न आणि त्या प्रश्नाला अनुसरून सर्वाचे पॉईंट मी माझ्या परीनं देण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांनी या पॉईंटवर, या प्रश्नावर फोकस जर केलात शंभर टक्के तुम्ही यशस्वी होचाल. याच्यामधले बरेचसे प्रश्न तुम्हाला येत्या बारा तारखेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येतील असा माझा एक अंदाज आहे. माझ्या अभ्यासावरून मी हे प्रश्न आणि त्या प्रश्नाचे पॉईंट काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी हे व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर सबस्क्राईब करा, कारण पुढच्या पेपरचे तुम्हाला चारही सेमिस्टरचे, प्रत्येक सेमिस्टरचे व्हिडिओ बनवून महत्त्वाचे प्रश्न, इम्पॉर्टंट क्वेश्चन मी तुम्हाला सेंड करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा आणि दुसऱ्यापर्यंत सुद्धा तुमचे जे मित्र असतील बी एडला दुसऱ्या कॉलेजचे किंवा तुमच्या कॉलेजचे ज्याला माहीत नाही त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला असा आहे, ज्ञानमीमांसेची संकल्पना, स्वरूप, महत्त्व स्पष्ट करा व त्याचा शिक्षणाशी संबंध स्पष्ट करा. अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला ज्यावेळेस पडतो त्यावेळेस या मुद्द्याच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. तुम्ही प्रश्न लिहित असताना सुरुवातीला प्रस्तावना करणार आहात. प्रस्तावनेनंतर आकृती काढून आकृतीच्या भोवताली तुम्हाला काय करायचं आहे, पॉइंट लिहायचा आहे आणि पॉइंट लिहिल्यानंतर शेवटी हे पॉइंट आकृती काढल्यानंतर एक एका पॉइंटचं एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं एक दोन पॅरेग्राफमध्ये मोठ्या पॅ मोठे पॅरेग्राफ दोन किंवा एक मोठा पॅरेग्राफ अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या परीनं पेज मॅनेजमेंट करून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. ज्ञानमीमांसेची संकल्पना हा मुद्दा स्पष्ट करत असताना त्याचे मुद्दे आपल्याला सांगता येतील. ज्ञानाचा फायदा, ज्ञानाचे महत्त्व, ज्ञानाचे स्रोत, ज्ञानाचे प्रकार, ज्ञानाचं स्वरूप कसं आहे, ज्ञानाचा अर्थ, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञानाचं उद्दिष्ट इत्यादी मुद्द्याच्या माध्यमातून ज्ञानमीमांसेची संकल्पना, ज्ञानमीमांसेच्या संकल्पनेवर आधारित काही प्रश्न विचारू दे तुम्हाला, हे मुद्दे तुम्हाला लिहून त्या मुद्द्याचं स्पष्टीकरण तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर टिपालयामध्ये छोटासा प्रश्न असाही विचारेल, ज्ञानाचे प्रकार. मग त्यामध्ये कलात्मक ज्ञान आहे, सांस्कृतिक ज्ञान आहे, व्यावसायिक ज्ञान आहे, प्रादेशिक ज्ञान आहे, वैज्ञानिक ज्ञान आहे.
संशोधनात्मक ज्ञान आहे, व्यावसायिक ज्ञान आहे आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ज्ञान आहे. अशा पद्धतीनं ज्ञानाचे प्रकार टिपा लिहामध्ये जर विचारलं हा तर तुम्हाला यापैकी कोणतेही चार प्रकार तुम्ही ज्ञानाच्या प्रकारामध्ये लिहू शकता. त्यानंतर बहुसंस्कृतता, बहुसंस्कृती किंवा बहुसंस्कृतता म्हणजे काय सांगून त्याचे फायदे, किंवा बहुभाषिकता म्हणजे काय सांगून त्याचे फायदे. मी दोघा दोन्ही प्रश्नाला बहुसंस्कृती आणि बहुभाषिकता या दोन्ही मुद्द्याला लागू होतील अशा स्वरूपाचे पॉईंट काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. त्याच्यामध्ये बहुसंस्कृतीचे फायदे विचारलं तेच लिहा, महत्त्व विचारलं, आवश्यकता विचारल, गरज विचारल, वैशिष्ट्य विचारल किंवा उद्दिष्ट विचारल, कोणत्याही पद्धतीनं यापैकी एखादा प्रश्न विचारलं तर या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्यामध्ये एक वाक्यता, देशामध्ये एक वाक्यता राहते, राष्ट्रप्रेम, इतर धर्मांचा आदर, भाषेचा आदर, एक दुसऱ्याच्या भाषेचा आदर, धर्मग्रंथाचा आदर, बंधुभाव, समानता, राष्ट्रभक्ती, अखंडता इत्यादी मुद्दे आपल्याला या ठिकाणी बहुसंस्कृतीता किंवा बहुभाषिकता म्हणलं की याच मुद्द्याच्या आधारे बहुसंस्कृती आणि बहुभाषिकतेवर काही प्रश्न विचारू दे कोणत्याही पद्धतीचं, याच मुद्द्याला अनुसरून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न असा आहे, अभ्यासक्रमाचा अर्थ सांग अर्थसंकल्पना सांगून त्याची गरज, महत्त्व, गरज स्पष्ट करा, आवश्यकता स्पष्ट करा, महत्त्व आवश्यक महत्त्व स्पष्ट करा, आहे का नाही, वैशिष्ट्य, उद्दिष्ट अशा पद्धतीचा जर प्रश्न तुम्हाला विचारलं गेलं तर या मुद्द्याच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्याच्यामध्ये वर्तन बदल आहे, सामाजिक विकास आहे, भावनिक विकास आहे, शारीरिक विकास आहे, क्षमतेचा विकास आहे, व्यक्तिमत्व विकास आहे, दैनंदिन गरजा आहे, व्यावसायिक विकास आहे इत्यादी मुद्द्याच्या माध्यमातून अभ्यासक्रमाची गरज तुम्हाला लिहिता आलं पाहिजे आणि या मुद्द्याच्या आधारे तुम्ही लिहिलं पाहिजे. आता पुढचा प्रश्न आहे, संप्रेषण म्हणजे काय सांगून संप्रेषणाचे प्रकार स्पष्ट करा. संप्रेषणाच्या प्रकारावर टिपा लिहावालाही प्रश्न येईल, मोठाही प्रश्न तुम्हाला विचारण्याची शक्यता आहे. मग त्यामध्ये वर्तुळाकार वर्तुळाकार संप्रेषण आहे, गोलाकार बसून आपण जे संप्रेषण करतो ते संप्रेषण आहे, एक मार्गी संप्रेषण आहे, त्याच्यानंतर द्विमार्गी संप्रेषण आहे, सामूहिक संप्रेषण आहे, श्राव्य आहे, दृक संप्रेषण आहे. या वेगवेगळ्या संप्रेषणाच्या प्रकाराच्या माध्यमातून आपण संप्रेषण कम्युनिकेशन करू शकतो. हे मुद्दे आपल्याला संप्रेषणाच्या संदर्भामध्ये सांगता येईल. टिपा लिहामध्ये असाही प्रश्न विचारेल, फॅन किंवा वाय आकृतीबद्ध किंवा गोलाकार किंवा चक्राकार आकृतीबद्ध अशा पद्धतीचेही तुम्हाला प्रश्न टिपा लिहावर संप्रेषणावर आधारित या प्रकारावर आधारित विचारण्याची शक्यता आहे. बघा, आता पुढचा प्रश्न असा आहे, संप्रेषणाची संकल्पना किंवा वैशिष्ट्य किंवा गुण, फायदे, उद्दिष्ट, वैशिष्ट्य किंवा चांगल्या संक चांगल्या संप्रेषणाची संकल्पना असाही तुम्हाला प्रश्न उद्याच्या येत्या बारा तारखेच्या पेपरमध्ये विचारण्याची शक्यता आहे. मग चांगल्या संप्रेषणाचे वैशिष्ट्य काय आहे? वाद टाळून चर्चा केली जाते, चांगल्या संप्रेषणामध्ये वाद नसतो, नवीन ज्ञाना ज्ञान प्राप्त होतो, व्यावहारिक ज्ञान होतो प्राप्त होतो, अनुभव वाढतो संप्रेषणाच्या माध्यमातून, संवाद चांगला संवाद जर होत असेल, सकारात्मक जर संवाद होत असेल तर आपल्याला त्याला चांगलं संप्रेषण म्हणू. विचाराचे आदान प्रदान होत असेल संप्रेषणाच्या माध्यमातून तेव्हाही आपण त्याला आपण चांगलं संप्रेषण म्हणू. विचारांचा आदर, मतांचा आदर, हा एक दुसऱ्याच्या मताचा आदर, विचारांचा आदर इत्यादी जर गुण त्या संप्रेषणाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतील तर खऱ्या अर्थानं आपण त्याला चांगलं संप्रेषण म्हणूया. त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे, मातृभाषेचा अर्थ, महत्व, फायदे, गरज, आवश्यकता स्पष्ट करा किंवा भाषेचे महत्व, गरज, आवश्यकता, भाषेचे महत्व आणि मातृ मातृभाषेचे महत्व आणि अध्ययनार्थ अध्ययनार्थीच्या सांस्कृतिक, सामाजिक, भावनिक विकासात भाषेची भूमिका स्पष्ट करा. असे तीन प्रकारचे प्रश्न तुम्हाला जर विचारलं तर त्या तिन्हीसाठी एकच सार असणारे पॉईंट मी काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मग त्यामध्ये मातृभाषा म्हणजे काय? घरात बोलली जाणारी भाषा आहे का नाही? त्याच्या समाजामध्ये किंवा घरामध्ये घरातल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे मातृभाषा आहे. मातृभाषा ही जिव्हाळ्याची भाषा असते आणि त्या भाषेच्या माध्यमातून काय फायदा आहे, काय महत्व आहे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मातृभाषेच्या माध्यमातून कौटुंबिक बांधिलकी जपली जाते, यानंतर सामाजिक बांधिलकी जपली जाते, सांस्कृतिक विकास साधला जातो, ही जिव्हाळ्याची भाषा आहे मातृभाषा. जिव्हाळा वाढला जातो, ज्ञानात वाढ होते, प्रेम सन्मानाची वागणूक मातृभाषेच्या माध्यमातून मिळते, आत्मीयता वाढते, आत्मीयता वाढते, व्यावसायिक विकास साधला जातो आणि विचारांची देवाणघेवाण होते. अशा मुद्द्याच्या माध्यमातून मातृभाषेचा अर्थ किंवा भाषेचा अर्थ, महत्त्व, फायदे दिले जाऊ शकतात. भाषा विचाराल किंवा मातृभाषा विचाराल किंवा अध्ययनार्थीच्या सांस्कृतिक, सामाजिक, भावनिक विकासामध्ये भाषेची भूमिका विचाराल, या तिन्हीपैकी कोणताही प्रश्न विचारू दे, या मुद्द्याच्या माध्यमातून तुम्ही उत्तर लिहायचं आहे. त्याच्यानंतर आहे शालेय अभ्यासक्रमात गांधीजी आणि टागोरांचे दृष्टिकोन स्पष्ट करा. लक्षात घ्या, बरेचसे विचारवंत, बरेचसे शिक्षण तज्ज्ञ आपापले विचार मांडण्याचा प्रयत्न त्यांनी आपापल्या परीने केलेला आहे. परंतु माझ्या माझ्या दृष्टिकोनातून, माझ्या अभ्यासाच्या माध्यमातून मला असं वाटतं की उद्याच्या पेपरमध्ये गांधीजी आणि टागोर या दोन्हीपैकी एक शास्त्रज्ञ विचारलं किंवा इतरही विचारलं, पण माझा असा तर्क आहे की या दोन्हीपैकी विचारलं जातं. जरी इतरांचेही इतर शिक्षण तज्ज्ञाचीही माहिती जर विचारली तर ह्याच्यापैकी काही मुद्दे तुम्हाला तिथेही लागू पडण्याची शक्यता असते आहे. हे याच्यातले काही मोजके मुद्दे तुम्ही घेऊन इतरही विचारलं तर तिथेही लिहू शकता. मग गांधीजी आणि टागोरांचे मुद्दे सारखे काढण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. बघा, या दोघांच्याही मध्ये हसत खेळत शिक्षण, क्षमतेवर आधारित शिक्षण, व्यावसायिक शिक्षणावर जोर दिलेला आहे दोन्हींनी. निसर्गातून व्यक्तीला निसर्गातून शिक्षण दिलं पाहिजे, बालकाला निसर्गाच्या माध्यमातून शिक्षण दिलं पाहिजे, त्याच्या कृतीचा विकास झाला पाहिजे, कृतीच्या माध्यमातून do and act याच्या माध्यमातून त्याला ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. आणि विद्यार्थ्याला जर ज्ञान चांगलं प्राप्त हो व्हायचं असेल तर त्याला मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे, असं गांधी आणि टागोरांचं सुद्धा मत आहे. त्याच्यानंतर त्यांच्या आत्म्याचा विकास झाला पाहिजे, निसर्ग निसर्गाबद्दल त्यांना प्रेम वाढलं पाहिजे, इत्यादी मुद्द्यांच्या आधारे गांधीजी आणि टागोरांचे विचार, शिक्षणविषयक विचार तुम्ही या मुद्द्याच्या माध्यमातून मांडू शकता. यानंतर भाषिक कौशल्याच्या विकासातील अडचणी. भाषेचे चार महत्त्वाचे कौशल्य आहेत, श्रवण, भाषण, लेखन, वाचन. या चार कौशल्याचा जर विकास झाला तर खऱ्या अर्थानं शिक्षणामध्ये आपल्याला कुठेच अडचण निर्माण होत नाही. हे अतिशय महत्त्वाचे पायाभूत कौशल्य आहे. कोणत्याही व्यक्तीचा विकास होण्यासाठी या चार कौशल्याचा विकास होणं अगोदर महत्त्वाचं आहे. मग या चार कौशल्याचा या चार कौशल्य शिकवत असताना किंवा या चार कौशल्यामध्ये आपल्याला काय काय अडचणी येतात, काय काय समस्या येतात, त्या अडचणी समस्या थोडक्यात मी तुम्हाला हिंट भेटावी या हिशोबाने चार चार पॉईंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केला. याला अनुसरून तुम्ही काय काय अडचणी निर्माण होतात, मुद्दे आणखी वाढवून तुम्ही लिहू शकता. यामध्ये श्रवण कौशल्य, श्रवण म्हणजे ऐकणे. बघा, लक्षपूर्वक न ऐकणे हे श्रवण कौशल्यातील सर्वात महत्त्वाची अडचण आहे. वक्त्याकडे न पाहता, जो बोलणार आहे वक्ता त्याच्याकडे न पाहता आपण दुसरीकडे पाहतो, इकडे तिकडे पाहणं हा सुद्धा एक मोठा अडथळा श्रवण कौशल्यातील आपल्याला सांगता येईल. अर्थ न समजून घेणे, उगा आपण बसलो त्या ठिकाणी अर्थ न समजून घेता जर आपण ऐकत असू तर त्यालाही तेही आपल्याला समस्या सांगता येईल. ऐकताना विविध अनावश्यक हालचाली करणे, ऐकत असताना पाय हलवणे, हात हलवणे किंवा वेगळ्या वेगळ्या हालचाली करणे हे सुद्धा श्रवण कौशल्यातील अडथळे आपल्याला सांगता येतील. आता त्यानंतर भाषण कौशल्य, भाषण कौशल्यामध्ये सुद्धा अडचण आहे. स्पष्टपणे न बोलणे, व्याकरणदृष्ट्या अशुद्ध बोलणे, चुकीचे बोलणे, अडखळत बोलणे अशा अनेक भाषण कौशल्यातील समस्या किंवा अडचणी आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. किंवा योग्य बलाघात न देता, योग्य जोर न देता, हा आवाजात चढ उतार न करता बोलणे हा सुद्धा आपल्याला श्रवण दोष सॉरी भाषण दोष या ठिकाणी सांगता येईल. लेखन कौशल्य, लेखन कौशल्यामध्ये येणाऱ्या अडचणी अक्षर स्वच्छ नसणे, व्याकरणदृष्ट्या अशुद्ध असणे, दोन ओळीमध्ये योग्य अंतर नसणे, अक्षरावर रेषा न मारणे इत्यादी लेखन कौशल्यातील दोष आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. त्याच्यानंतर आहे वाचन कौशल्य. वाचन कौशल्यामध्ये सुद्धा दोष किंवा अडचणी आपल्याला सांगता येईल. स्पष्टपणे न वाचणे, चुकीचे वाचणे, पूर्ण विराम व विरामचिन्हाचा वापर न करता वाचणे, अडखळत वाचणे, विविध अशा विविध समस्या आपल्याला वाचन कौशल्याच्या संदर्भामध्ये सांगता येईल. हे सिलेबसच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे उद्या बारा तारखेला येणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी माझ्या परीनं गेस तर्क लावून हे प्रश्न येऊ शकतात हे माझ्या अभ्यासाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितोय. या प्रश्नावर तुम्ही जोर द्या, हे पॉईंट वगैरे वाचा. या पॉईंट हे पॉईंट कमी असतील तर या संबंधित तुम्ही स्वतः मनानं एखाद्या संकल्पनेवर आधारित पॉईंट तयार करा आणि आणखी पॉईंट वाढवून तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रश्नाचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर लिहिताना पंधरा मार्काचा प्रश्न आहे, पंधरा मार्काचा प्रश्न तुम्ही कशा पद्धतीनं लिहावं त्याच्यामध्ये टाइम मॅनेज करा. पंधरा मार्काच्या प्रश्नामध्ये टाइम मॅनेज करत असताना उद्याच्या उद्याच्या तासिकेला मी टाइम मॅनेजमेंट किंवा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती Mastan sir math study या यूट्यूब चॅनलवरती टाइम मॅनेजमेंट आणि पेज मॅनेजमेंट कसं करावं याचा एक व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, यामध्ये उर्दू माध्यमाचे विद्यार्थी असतील किंवा इतर माध्यमाचे विद्यार्थी असतील तर मित्रांनो तेही विद्यार्थी मला संपर्क करा. उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांना कुठे ट्रान्सलेट वगैरे समजत नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी मला कॉल नक्की करा.
त्या त्याचं ट्रान्सलेट मी विदिन पाच मिनिटामध्ये तुम्हाला सगळं ट्रान्सलेट करून सांगण्याचा प्रयत्न उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी करणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कारण पुढचा येणारा जो सेमिस्टर सेकंडचा तुमचा जो दुसरा पेपर आहे, त्या पेपरचा सुद्धा मी व्हिडिओ, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून आयकॉन क्लिक बेलवरती तुम्ही क्लिक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.